नमस्कार मित्रांनो, केळीचं रान या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. बघू शकता आपण आलेलो आहे वांग्याच्या शेतामध्ये. वांग्याची हार्वेस्टर चालू आहे. बघू शकता तुम्ही कशा प्रकारे वांगे इथं बघू शकता. पूर्ण ही साईज झाल्याच्या नंतर तोडावं लागते. तुमच्यासाठी व्हिडिओ मित्रांनो बघू शकता फुले कशी लागलेली आहे. अतिशय जबरदस्त असा मालही लागलेला आहे. बघू शकता तुम्ही फुलं, माली बघू शकता. बारीकी माल तर टिकलाच आहे आणि तोडणं चालू आहे मित्रांनो, बघू शकता. तुमच्यासाठी व्हिडिओ मित्रांनो सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बघू शकता अर्धा एकर वांगी आहे मित्रांनो. याच्यामध्ये जवळपास 2 क्विंटल पहिला तोडा निघलेला आहे.